आज जानेवारी 26 म्हणजे भारताचा प्रजासत्ताक दिन जनमेजय प्राथमिक विद्यामंदिर शाळेमध्ये साजरा करण्यात आला. यासाठी माजी आमदार श्री राजेंद्रजी जगताप साहेब हे उपस्थित राहिले व त्यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. तसेच श्री विजयकुमार धांडे व श्री विवेक सदाशिवराव धांडे हेही उपस्थित होते. ध्वजारोहण झाल्यानंतर क्रीडा महोत्सवामध्ये जे विद्यार्थी बक्षीस पात्र होते त्यांना बक्षीस देण्यात आले. त्यानंतर शाळेतील मुलांनी लेझिम नृत्य सादर केले, हे खूपच मनमोहक होते. त्यानंतर झेंडा कवायत, डंबेलस कवायत आणि खडे मास पीटी मुलांनी सादर केली. तसेच या दिनाचे औचित्य साधून श्रीमती गायकवाड मॅडम यांनी गरजू मुलांना गणवेश वाटप केला. त्यासाठी शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. लेझिम पथक श्रीमती कांडेकर मॅडम यांनी यशस्वीरित्या होण्यासाठी मुलांकडून तयारी करून घेतली. त्यांना Pawar madam, More madam, Somji madam, Bhole madam यांनी सहकार्य केले. तसेच डंबेलस कवायत शिंदे सर यांनी तर झेंडा कवायत निर्धार सर यांनी आणि तर खडे मास पीटी चोरमल सर, नरवडे सर यांनी तयार केली करून घेतली. अशा प्रकारे शाळेचे मुख्याध्यापक सुपेकर सर यांनी प्रजासत्ताक दिन यशस्वीरित्या होण्यासाठी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम साजरा झाला. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.